Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबऱ्याच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे व घराचे भरभराट होईल व तुम्हाला प्रगती होईल तुमच्या घरात. 20 डिसेंबर पासून सुरू करा. स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. 26 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि आपल्याला उंबरठ्याच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा दत्त महाराज पूर्ण करतील. तुमची मुलांसाठी किंवा घरासाठी तुम्हाला हा उपाय करायचे आहे आणि हा उपाय तुम्हाला दत्त जयंती दिवशी करायचे आहे. आपल्याला काही समस्या असतील तर कष्टाचे चीज व्हावे म्हणून आपल्याला हा उपाय करायचे आहे. तसेच उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. पाहूया ती कोणती वस्तू आहे, बघूया. औदुंबर वृक्ष आहे म्हणजे उंबरठ्याच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो व दत्तगुरु हे फक्त विष्णूंचेच अंश नव्हे तर ब्रह्मा, विष्णू, महेश तर या तिन्ही शक्तींचे एक स्वरूप आहेत. 21 गुणांनी परिपूर्ण असलेला औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरु महाराज माऊलींनी साधना केली होती. उंबऱ्याच्या झाडाला विष्णू भगवानाने आशीर्वाद दिला होता. सदैव फळे येतील हा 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 आशीर्वाद दिला होता. प्रल्हाद हा विष्णूंचा परम भक्त होता. त्याचे वडील होते हिरण्यकश्यप. ते विष्णूंचा नामस्मरण करायचे नाही म्हणून त्यांना ते विचारत होते, ते तुझा देव कोठे आहे? हे ते म्हणायचे, माझे देव हे सर्वत्र आहेत. तसे दत्त जयंती म्हणून तुम्ही सगळ्यांनी काही ना काही सेवा सुरू केली असेल. कोणी गुरुचरित्र वाचन करताय, कोणी सारामृत असे. तसे दत्त महाराजांचा औदुंबर झाड हा खूप प्रिय आहे. तसेच आपण दत्त महाराजांची पूजा झाल्यानंतर आपण औदुंबरची प्रदक्षिणा घालतो. ते फेरी घालत घालत असताना खूप सारे फायदे होतात. दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतो व तसेच तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचे आहे. कधीही करा तुम्ही दत्त जयंतीपासून, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतो. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही हा उपाय करू शकतो. शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला फक्त आपल्याला काय करायचा, हा उपाय करायचा. एक आपल्याला तांबा हे घ्यायचं आहे, आपल्याला कळश घ्यायची, आपल्याला त्यात पाणी भरायचं आहे व त्यात कच्चे दूध घाला व चिमूटभर हळद टाका व औदुंबर झाडाला हे पाणी अर्पण करा. आणि फक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे, ते शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा व आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतो. आपल्याला मनातील काही इच्छा असली तर बोला तुम्ही. कसं औदुंबरला ते पाणी आपल्याला अर्पण करायचं व शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावून तुम्ही काय करायचं, 11 प्रदक्षिणा घाला व प्रदक्षिणा घालताना तुमच्या तुमच्या मनातले तुम्ही काही इच्छा असेल तर ते मागत तुम्ही प्रदक्षिणा घाला व प्रदक्षिणा घालत घालत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत तुम्ही 11 प्रदक्षिणा घाला व झाडाची माती घरी घेऊन या, कारण औदुंबर वृक्ष हे खूप म्हणजे दत्त भगवानांना खूप प्रिय आहे, म्हणून आपली तिथली माती आणायची. ती माती खूप पवित्र असते. आणून देवघरात ठेवावं, पूजा करा. आणि औदुंबर झाडामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, म्हणून ती माती घरी आणून पूजा करायची. व दत्त जयंती झाल्यानंतर एखाद्या कुंडीत पूजा करून ते एखाद्या कुंडीत ते मातीला घाला, म्हणजे तुमच्या घरातच घरात नकारात्मकता येत नाही व घरात सुख समाधान नांदेल. तुम्ही जे पण कामे कराल तुम्हाला त्यात यश प्राप्ती होईल, घरात सकारात्मकता येईल. तसेच दत्त महाराज तुमची इच्छा पूर्ण करेल हे महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. Shree swami samarth.